विचारा वाचून न पविजे समाधान. जिथे विचार आहे तिथे समाधान आहे. म्हणून प्रसाद दोघांनी दिला, एक तर भगवंतानी दिला अथवा संतांनी. एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, माझा ज्ञानराज गोपाळासी लाह्या वाटी. भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ. अशोकांना काल्याचं Kirtan म्हटलं की कीर्तनकाराला बंधन आहे, म्हणजे बाकीच्या दिवशी काही सांगावं असं स्वातंत्र्य नाही. पण चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळे. भगवान श्रीकृष्णाने गोकुळामध्ये जे चरित्र केलं त्याचं उच्चारण काल्याच्या कीर्तनात करायचं आहे. पुन्हा ती मजा नाही, ती मजा नाही शास्त्रीजी. गोकुळ सोडलं, गोकुळ सोडलं पोपळे साहेब, गोकुळ सोडलं, सगळे कीर्तनकार सांगतात खरं आहे. अरे पण फक्त गोकुळ सोडलं का? वृंदावन सोडलं, गोवर्धन सोडला, यमुना सोडली, गायी सोडल्या, गोपाळ सोडले, नंद पाटील सोडला. शास्त्रीजी ज्या मायनं बोटाला धरून वाड्यात चालणं शिकवलं ती यशोदा सोडली, तिनं बांधून दिलेली मस्तकाची पट्टी मोराचा पीस सोडला, खांद्यावरची काठी सोडली, खांद्यावरचं घोंगडं सोडलं आणि कमरेला खोवलेली बासरी सोडली. तेव्हा जगाचा बाप धाय मोकलून रडला. पुन्हा नाही, पुन्हा बासरी वाजवली नाही. अर्जुनाच्या रथावर युद्धात शंख वाजवला, बासरी नाही. मुरली नोहे केवळ बाण. भगवानराव आहारे
आहारे सावळीया कशी वाजवली वाजवली मुरली. आहार सावळिया वाजवली वाजवली मुरली. आहारे सावळिया कशी वाजवली वाजवली मुरली.
पाटील पाटील
आहारे सावळिया कशी वाजवली वाजवली मुरली. मुरली.
हा थोडस पाठ असल्यामुळे ते थांबून गेले. आता कैसे वाजवली मुरली, मुरली वाजायला लागली, यमुना जळ स्थिर स्थिर वाहे.
यमुना जाग्यावर थांबायची, गोवर्धन गाजे, व्याघ्र गाई एका ठिकाणी, तृण चारा चरू विसरली. ज्या मुरलीनं अख्खं गोकुळ पागल केलं शास्त्रीजी, ती मुरली सोडताना जगाचा बाप रडला. बरं का, एक दोन मिनिट बाजूला जातो. खंजेरीचं शेवटचं भजन राष्ट्रसंतांनी पंढरपूरला केलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेवटचं, दरवर्षी दरवर्षी आषाढ शुद्ध एकादशीला, बरं का उद्योगपती मदगे पाटील, हा सगळ्या पाटलांना नमस्कार, सगळ्या पाटलांना नमस्कार. शास्त्रीजी पाटीलच आहे, त्यांनाही नमस्कार. राष्ट्राकरताच भजन केलं जन्मभर, म्हणून राष्ट्रसंत. तेव्हा बरं अनुकूल काळ नाही ना शास्त्रीजी, इंग्रजांचा जमाना. तेव्हा भारतातले जवान पोरं बिघडून द्यायचे, त्यांच्या दृष्टीने बिघडून द्यायचे, खवळून द्यायचे स्वातंत्र्यासाठी. स्वातंत्र्यासाठी खंजेरी वाजायला सुरुवात झाली की इंग्रज अधिकारी त्यांचे पोलीस भोवताल. मग ते आधी तुकडोजी महाराज व्याख्यान करायचे, अंग्रेजो बरं का पोपट साहेब, या दोन्ही साधू येऊन जा बरं, येऊन जा, म्हणजे मग कोणी पाहतही नाही, पटकन काम होतं. तुम्ही बसा तिथंच, हा दोघं साधू या या, उशीर झाला तरी चालेल पण या, इकडे या, इकडे या, डावीकडे माझ्या, या इकडे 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 या, इकडे झाला एकच तास राहिला आपल्याला. विठ्ठला विठ्ठल. हा त्यांच्या भाषेत सांगतो बरं का अशोकराव गोपाळ साहेब, त्या इंग्रज अधिकाऱ्यांकडे पाहून खंजेरी हातात घेऊन, अंग्रेज भारत को कमजोर मत समझो, राष्ट्रसंत म्हणायचे. ये मत समझना कि हमारे पास एटम बम है, मिलिट्री है, अरे हमारे पास भी है, अगर दिखाई नहीं देती होगी तो ये तुकडोजी बताता है. पत्थर के हम बाम बनाएंगे, भक्त बनेगी सेना. काही हरकत नाही ना, राष्ट्रसंत चालू आहे, तमाशातला घेतो का? हे दगड आहेत ना, याच्या ॲटम बॉम्ब करू, आणि जेवढे माझे भक्त आहेत ती मिलिटरी आहे, पण एक दिवस तुम्हाला हाकलून लावू भारतातून. पत्थर के हम बाम बनाएंगे, भक्त बनेगी सेना. चेत रहा है भारत सारा, आग बुझाना मुश्किल है.
उठो तिरंगा बढ़ाए छाती, अब बहलाना मुश्किल है. बस मग अटक व्हायची त्यांना. म्हणून राष्ट्रसंत राष्ट्राकरता जन्मभर भजन केलं. आणि त्यांचं शेवटचं भजन दरवर्षी एकादशीला, पण कॅन्सर झाला. भोगाने साधूला सोडलं नाही बाबा, कॅन्सर झाला. दोन माणसांनी धरून आणलं. प्रचंड गर्दी झाली एकादशीच्या दिवशी आषाढीच्या, आणि सर्वांना वाटायचं आज भजन होत नाही. खंजिरी आणून ठेवली. राष्ट्रसंतांनी सर्वांच्याकडे पाहिलं, सर्वांनी टाळ्या वाजवल्या, खंजिरी उचलली, अर्धा तास भजन केलं एकादशीला. ते त्यांच्या जीवनातलं शेवटचं भजन. आणि खंजेरी ठेवली ना शास्त्रीजी, जगाचे अश्रू पुसणारा राष्ट्राचा संत खंजेरी ठेवल्यावर ढसा ढसा रडला, विरह सहन होईना. आणि त्यांच्या भाषेत खंजेरीला नमस्कार करून, मायबाई, खंजेरीला, मायबाई समाजासाठी खूप बदलून काढलं तुला जन्मभर, उद्यापासून माझा त्रास नाही, आता तुकडोजीला क्षमा कर. मी का सांगितलं हे? जसं खंजेरी ठेवताना राष्ट्रसंत धाय मोकलून रडले, गोकुळात बासरी सोडताना जगाचा बाप रडतोय आणि अजूनही रडतो, अजूनही रडतो. आपल्याला दिसत नसेल, एकच वाक्य सांगतो. दूर से देखे, दूर से देखे तो समुंदर, नजदीक जाके देखे तो प्यासा बहुत लगता है. वैसे दूर से देखे तो श्री कृष्ण भगवान है, नजदीक जाके देखे तो मुरली के लिए रोता बहुत है. म्हणून हे सोडलं पुन्हा त्या चरित्रातली ती मजा नाही. म्हणून दंड काय ते उच्चारावे, केले देवे गोकुळी विठ्ठल. एकच तास राहिला भगवान राम, बरोबर करू आपण, बरोबर करू. बरेचदा सांगितलं, तुम्ही ऐकलं, पाठ झालं तुम्हाला. 8चा संबंध कृष्ण जीवनाशी आहे, 9चा संबंध रामाशी आहे. 9चा आकडा असा आहे स्वतंत्र, त्याच्यामध्ये चढ उतार नाही, सारखा स्थिर राहतो, त्याला दुसऱ्याची गरज नाही. जगातला स्वतंत्र मोठा अंक 9 आहे. 9 पेक्षा मोठा अंक नाही. काही म्हणतील पोपळ साहेब 10 नाही का, आहे ना, पण शून्याचा पाठिंबा घेऊन झाला 10. असं कोणाच्या बळावर कोणी मोठं होईल, पण शून्याच्या मनात आला पाठिंबा घेतला काढून तर एकचे काय हाल होईल. तसं 9ला नाही गरज कोणाची, स्वतंत्र मोठा आहे. बरं कुठे फिरवा, स्थिर आहे. 9 2 18, 8 9 1 9 27, 7 2 2 36, 6 3 9 5 5 5 4 9 7 54 4 9 5 9 63, 6 3 9 8 72, 7 2 9 9 81, 8 1 9 9 नाही, सरळ आडवं लावा. 9 2 18, 8 1 9 8 36, 6 3 36 2 72, 7 2 2 9 72 2 144, 4 अधिक 4 अधिक 1 बरोबर 9. घरी जाऊन कागद काळे करा. नवच. तुलसी कहे इस राम को क्यों न भजत निशंक, आदि अंत में एक है जैसा 9 का अंक. कृष्णजीशी 8 आणि एकच आकडा आहे 8, ज्याला गाठ नाही, बाकी सगळे.